S P news, the broadcasting news network. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा व शेअर करा.
दुगलगाव शाळेत नवागत विद्यार्थ्यांची चारचाकी वाहनातून मिरवणूक काढून प्रवेश उत्सव सोहळा मोठ्या जल्लोषात संपन्न. नमस्कार, एस पी न्यूज मराठीमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत आहे. जिल्हा परिषद दुगलगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक येथे इयत्ता पहिलीच्या नवगा नवागत विद्यार्थ्यांचे स्वागत चारचाकी वाहनातून मिरवणूक काढून जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी उपस्थित पालक, विद्यार्थी, माता भगिनी हे मोठ्या संख्येने उपस्थित होते व त्यांनी जोरदार टाळ्या वाजवून फुगे, चॉकलेट, टोप्या देऊन विद्यार्थ्यांचे औक्षण करून विविध शैक्षणिक घोषवाक्यांवर घोषणा देत जल्लोषात स्वागत केले. शाळेच्या पहिल्याच दिवशी सात विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला. पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकाचे वाटप करण्यात आले. लेखक साहित्य वाटप करण्यात आले. शालेय पोषण आहाराबरोबर विद्यार्थ्यांना पुलाव व गोड खाऊ म्हणून शिरा देण्यात आला. या शैक्षणिक वर्षात शाळेत विद्यार्थी गुणवत्ता वाढीच्या दृष्टिकोनातून विविध उपक्रम राबवले जाणार असून यामध्ये मंथन परीक्षा, मी ज्ञानी होणार, spoken English programme, B T S परीक्षा, जिल्हा परिषद नाशिक अंतर्गत सुरू असणारे सर्व उपक्रम राबवण्यात येणार आहेत. यामध्ये शालेय पोषण आहार योजना, समाज कल्याण, शिष्यवृत्ती, उपस्थिती भत्ता, सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजना, मोफत गणवेश, मोफत पाठ्यपुस्तक याचाही लाभ विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहे. प्रवेश उत्सवासाठी दुगलगाव ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ आशाताई रावसाहेब लासुरे तसेच शिक्षकप्रेमी नागरिक सहकारी पाटील लासुरे, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य अंकुश लासुरे, संतोष लासुरे, सुभाष लासुरे, जीवन लासुरे, जनार्दन मोरे, अजय मोरे, ज्ञानेश्वर पुणे, ज्ञानेश्वर साबळे, अमोल सोमासे आदी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रवेश उत्सव कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुख्याध्यापक राहुल धुमाळ सर तर आभार श्री योगेश माकोने सर यांनी मानले. S P news Marathi, Yeola प्रतिनिधी.